हाय गायज, मी Chinmay Dhatkar तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन येतो आहे. चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज तुम्हाला समजलं असेल टायटल बघून की मी कुठे जाणार आहे, तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा आणि तिकडे जाऊन मी काय काय करतो ते बघा. हाय गायज, आत्ताच दाभोळला आलो, पंपातून पेट्रोल वगैरे टाकला आणि पंपाच्या जवळच आपल्या हर्षचा कॉलेज आहे, दाभोळ I T I. तर हर्षला पिकअप करायला आलो आहे. इकडे कॉलेजचं हॉस्टेल आहे, जेवण करतात काही मुलं. हर्षला पिकअप करतो आणि मग हॉस्पिटलला जाऊन तुम्हाला परत पुन्हा भेटतो. आता हॉस्टेलला पिकअप करायला आलो तो तो बॅग घेऊन आला बघा. फक्त दाभोळला ब्लड डोनेट करून यायचं होतं वरती, खालती धक्क्यावरती जाऊन फक्त वरती कॉलेजला यायचा होता, तर तो डायरेक्ट बॅग घेऊन आला. म्हणतो माझा हाफ डे आहे, कॉलेजची रिस्पेक्टच नाही आला काय.
मार मार का खोपडी तोड साले का.
बघा हर्ष बघा मागे आहे, बाकीचा चालत पुढे. आता वरती दाभोळला, आता पोलीस स्टेशनच्या इथे आलो आहे, पेट्रोल वगैरे टाकला, आता खालती जातोय. हे आमचं पोलीस स्टेशन, तुम्ही बघाल इकडे. हा रोड गेला तर दापोलीला गेला आहे आणि चंडिका मंदिर ते इकडेच आहे, ते पण तुम्हाला काही दिवसांनी दाखवतो. आता जातो रक्तदान द्यायला, इकडे हॉस्पिटलला भेटतो. आता दाभोळच्या वरती थोडं थांबलोय, तुम्हाला आमच्या जो सुरूचं आणि बाहेरचा थोडा व्ह्यू दाखवतो बघा. हे आमचं दाभोळचं सुरू, इकडे दाभोळ बीच आहे, इकडे भिव बंदर आणि इकडे हा बीच आहे. तिकडे समोर हा अंजनवेलचा धक्का दिसतोय, तिकडे अंजनवेल आहे, हे वेलदूर आणि इकडे नवानगर. आणि फेरीबोट लागते ती बघा, इकडे फेरीबोट लागते, ही बघा दाभोळची फेरीबोट जाते बघा. आता जातो खालती आणि पुन्हा भेटतो. आत्ताच आम्ही दाभोळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पोचलो आहे, दाभोळचं सरकारी हॉस्पिटल. तिकडे सगळं चालू आहे, ते तुम्हाला दाखवतो बघा. तिकडे कोणी कोणी रक्तदान केलं त्यां ते सांगतात. हे बघा इकडे, तिकडे जाऊन तुम्हाला पुन्हा दाखवतो. हाय गायज, आत्ताच रजिस्ट्रेशन वगैरे सगळं झालेलं आहे. थोड्या वेळाने आतमध्ये रक्तदान रक्त द्यायला जाऊ. आता थोडा नाश्ता करतोय. तन्मय दादा बघा कसा गपा गपा खातोय, सकाळी नाश्ता केला नाही वाटतं त्यांनी.
हाँ, वो तो मैं खा गया. खा गए? हाँ, वो मैं मस्त तेल में फ्राई करके वो मैं खा गया.
चला मग आतमध्ये मला व्हिडिओ काढायला भेटली तर मी दाखवेन तुम्हाला. मग भेटू आतमध्येच.
शासन आम्ही सर्व नातेच्या वतीने हार्दिक हार्दिक सर्वांचे स्वागत करतो.
आता बघा लाईनमध्ये उभा राहिलोय. इकडे आता रक्तासाठी पिशवी देतील, ते पिशवी घेऊन जायचे, ते दाखवतो तुम्हाला.
सर्व इथे आमचे पत्रकार सुद्धा रवी सालवी आम्हाला लाभलेले आहेत, त्यांचं सुद्धा आगमन होतोय. आम्ही सर्व इथे आलेले आहेत, त्यांचे सुद्धा स्वागत करतो. आणि इथे आमची सर्वांनी कोणाच्या टाळ्या गजर करायच्या सर्वांनी टाळ्या वाजवून सर्वांनी सर्वांनी टाळ्या आपल्या पात्रतेला स्वागत करायचं आहे.
इकडे तन्मयदाचा रजिस्ट्रेशन चालू आहे बघा, सगळं वजन वगैरे झालं आहे. इकडे बघा, इकडे सगळं स्टाफ आहे.
धन्यवाद साहेब. आल्यामुळे.
हे बघा, तन्मयदाचा झाल्यावर हर्षचा पण हे बघा रजिस्ट्रेशन होतं. तो त्या हर्ष नंतर माझा नंबर आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आता लाईनमध्ये उभा राहिलो आहे. मी आजारी असल्यामुळे मला रक्तदान करायला भेटणार नाही. हे बघा हर्ष हर्ष करतोय आणि तन्मयदाच्या जागेवर मी उभा राहिलो आहे. तो आल्यावरती मी बाहेर जाईन आणि तो तिकडे रक्तदान करेल. तुम्हाला दाखवतो, त्यांना दाखवतो ते बेडवरती झोपल्यावरती बघूया. इकडे बघा काहींचं चालू आहे. हे बघा तिकडे आतमध्ये पण तिकडे चालू आहे. रक्तदान करतोय बघा इकडे तन्मयदा, फर्स्ट टाइम करतोय. हा बघा. इकडे सुद्धा इकडे चालू आहे. इकडे बघा, इकडे बघा हर्षला पण आता रक्तदान चालू आहे, सुई लावतात आता. दहा पंधरा मिनिटांनी देऊन झाल्यावर त्यांना आपण विचारू त्यांचा experience.
A few moments later.
रक्तदान वगैरे करून झाला आहे. पहिला हर्षला मी विचारतो त्याला कसा वाटतोय, त्याचा फील विचारतो. त्यांनी दुसऱ्यांदा केला आहे, तन्मयदाने पहिल्यांदाच केला आहे. मी पण केला असता पण मी आजारी असल्यामुळे मला करायला नाही मिळाला. पहिला हर्षला विचारतो, हर्ष तुझा एक्सपिरियन्स सांग जरा.
काय नाही, मस्त वाटलं एकदम.
फक्त मस्त वाटला. तू पहिल्यांदा दुसऱ्या दुसऱ्यांदा केला,
दुसऱ्यांदा गेलाय. काय नाही वाटत आपल्याला, वाटतं भीती आहे पहिल्यांदा, पण काहीच नाही वाटत.
Thank you. आत्ता तन्मयदादाचा नंबर आहे, त्याला विचारूया. तन्मयदादा कसं सांगशील?
काय सांगणार, काहीच नाही वाटलं अजिबात. मुंगी चावली, निघून गेली.
दाखव तुझं रक्त कुठं काढलं दाखव.
हे काय इथे.
फुल टी शर्ट आहे, राहू दे.
मस्त जोक मारा रे या हस.
हर्षचा हर्षचा दाखवतो. हा बघा, माझा बॅड लक, मी आजारी असल्यामुळे मला द्यायला नाही मिळाला. नेक्स्ट टाइम नक्की देईन. चला नंतर भेटतो.
नेक्स्ट टाइम.
हाय गायज, आत्ता आलो आहे बाजारामध्ये. सगळं रक्तदान वगैरे सगळं झालेलं आहे करून आणि आत्ता चालू आहे घरी. आणि दररोज सारखी आज पण खेळताना मजा करू. खेळायला जायचं फिक्स नाही, पण गेलो तर आज सुद्धा दाखवेन आजची मजा. आज पोरं भरपूर कमी झालेत. चला मग संध्याकाळी भेटतो. हाय गाईज, आत्ता सगळ्या शिबिराचं वगैरे तुम्ही मी दाखवलं. संध्याकाळी बोललो खेळायला गेल्यावर पुन्हा दाखवेन, पण आज खेळायलाच गेलो नाही, पोरं भरपूर कमी होती, म्हणून आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. तन्मयला काही बोलतोय बघा.
चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट नक्कीच करा.
Bye bye.